राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने 10 दिवस शहरांमध्ये विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरभर शुभेच्छा फलक लावण्याऐवजी शहरांमध्ये शिवसेनेच्या वतीने सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आलेत. यामध्ये प्रामुख्याने हॉस्पिटलमध्ये गरजू रुग्णांना फळे वाटप, शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप, गोशाळेमध्ये चारा वाटप, वृद्धाश्रम येथे धान्य वाटप अशा अनेक प्रकारच्या सामाजिक उपक्रमांनी 10 दिवस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस अहिल्यानगर शहरामध्ये साजरा केला जाणार आहे. त्याच अनुषंगानं आज मातोश्री प्रतिष्ठान आणि शहर शिवसेनेच्या वतीने सिद्धार्थनगर येथील गरीब विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं.
उपमुख्यमंत्री सध्याचे आमचे महाराष्ट्राचे शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नगर शहरामध्ये आणि जिल्ह्यात अनेक कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आणि 8 दिवस आम्ही पूर्ण साजरा करणार आहे. त्यानिमित्तानं आज आम्ही गरीब मुलांना वही वाटप, खाऊ वाटप या प्रत्येक वर्षी आम्ही करत असतो जून जुलैमध्ये. आता या वेळेला तर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज केले आणि इथून पुढे असं समाजसेवा करत राहणार. साहेबांचा विचार, बाळासाहेबांचा विचार आहे 80% समाजसेवा, 20% राजकारण. आम्ही तर 100% समाजसेवा करत असतो. समाजाला, गरिबांना जे काय पाहिजे ते देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, कारण लहान मुले हे देशाचे भविष्य आहे. उद्या ते चांगलं शिक्षण त्यांनी घ्यायला पाहिजे, कारण गरीब मुलांच्या नगरपालिकेच्या शाळेत जातो त्यांना शिक्षण मिळत नाही आणि पैसेवाल्याचे मुलं मोठ्या मोठ्या शाळेत जातात. म्हणून गरीब मुलांना चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही गणवेश वाटप, वही वाटप हे सगळ्या गोष्टी प्रत्येक वेळेला करत असतो, इथून पुढे करत राहणार. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
300 विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला दक्षिण जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, दलित आघाडी प्रमुख पोपट पाथरे, उपशहर प्रमुख मयूर गायकवाड, शाखा प्रमुख पांडुरंग घोरपडे, संभाजी कदम, उपतालुका प्रमुख दामोदर भालसिंग, शहराध्यक्षा शोभना चव्हाण, महिला आघाडी Trupti Salve, advocate Pushpa Yelwande, repeat advocate Pushpa Yelwande, Saloni Shinde, Sunita Bahule यांसह परिसरातील शिवसैनिक उपस्थित होते.
आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज अहिल्यानगर शहरामध्ये सिद्धार्थनगर या भागामध्ये गरीब व गरजूवंत मुलांना कमीत कमी 300 ते 400 मुलांना वह्या वाटप आज मातोश्री प्रतिष्ठान माननीय श्री बाबूशेठ जी टायरवाले दक्षिण जिल्हा प्रमुख यांच्या हस्ते झालेला आहे आणि व्यवस्थित कार्यक्रम पार पाडलेला आहे. त्या कार्यक्रमाबद्दल मी सर्व जेवढे आलेले मान्यवर जे काही दिलीपजी सातपुते असतील, महेशजी लोंढे असतील, जे काय आपले संभाजीराजे कदम असतील, सर्व मान्यवरांचे मी हार्दिक अभिनंदन करतो व कार्यक्रम खूप चांगल्या रीतीने पार पडला व गरजवंत मुलांची एक शालेय गरज भागली असं मी याप्रमाणे जाहीर करतो. आणि
आज आपले लाडके माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सिद्धार्थनगर या भागात माननीय सर्व माझे शिवसेनेचे प्रमुख यांच्या हस्ते लहान मुलांना वह्या पुस्तकं वाटपाचा कार्यक्रम व तसेच खाऊ वाटपणाचा कार्यक्रम पार पडला. तर दीर्घायुष्यासाठी आम्ही त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आठवडाभर नगर शहरामध्ये त्यांच्यासाठी कार्यक्रम घेत आहोत. तर आणि नेहमी आमची अशी इच्छा असते की आम्ही मुलांसाठी म्हणा किंवा आणि शिवसेनेसाठी आम्ही जेवढं आम्हाला कार्य करता येईल तेवढं आम्ही करू, हे आम्ही निश्चित सांगतो.
प्रतिनिधी Prasad Shinde, bureau report, Ahilyanagar.